महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस झाल्याने ठिकठिकाणी नद्यांना पूर आला आहे. या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात घुसून त्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. सांगली जिल्ह्यातील अनेक ठिकाणी या पुराचा फटका नागरिकांना बसला आहे. तरी पूरग्रस्त नागरिकांच्या घराचा पंचनामा तातडीने करून प्रत्येक कुटुंबास रुपये तीस हजारची आर्थिक मदत करावी व प्रत्येक कुटुंबास गहू तीस किलो, तांदूळ तीस किलो व एक गॅस सिलेंडर मोफत देण्यात यावे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगलीचे उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांच्यामार्फत प्रत्यक्ष भेटून वरील मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. सदरचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी समाज कल्याण सभापती विद्याताई कांबळे, भारत चौगुले, शीतल खाडे, अभिजित रांजणे, सुरेखा हेगडे, सुरेखा सातपुते, रुपेंद्र जावळे, आदर्श कांबळे, सुजल कट्टे, प्रवीण चौगुले, समशेर चौगुले, दीपक हाटे, आशाताई पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस झाल्याने ठिकठिकाणी नद्यांना पाणी आलं आहे, पूर आला आहे आणि या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात घुसून विशेषतः सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरात या पारा पुराचे पाणी घुसून प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय राजा दयानिधी साहेब यांचे मार्फत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पूरग्रस्त नागरिकांच्या घराचा पंचनामा तातडीनं करण्यात यावा व प्रत्येक कुटुंबास तीस हजार रुपये रोख, तीस किलो गहू, तीस किलो तांदूळ व एक गॅस सिलेंडर आदी वस्तू मोफत देण्यात याव्या अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहे. या मागणीचा तातडीने विचार करून म मुख्यमंत्री साहेबांनी पूरग्रस्तांना त्वरित मदत करावी अशी पद्धतीचं आम्ही निवेदन देण्यात आलं आहे.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टींवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये आणि आपली ऑफर चालू होते.
नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.